श्री साई मंदिरात फुलहार प्रसाद सुरू करावे याबाबत माननीय उच्च न्यायालयात काही विशेष घडामोडी सुरू असून या पार्श्वभूमीवर माजी खासदार सुजय विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत हॉटेल साई संगम येथे बैठक पार पडली. या बैठकीस प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते, माजी उपनगराध्यक्ष निलेशदादा कोते, अभयभैया शेळके, संदीप सोनवणे, माजी उपनगराध्यक्ष मंगेश त्रिभुवन, अशोक गोंदकर, मनसेचे दत्तात्रय कोते, छोटे बापू दत्तात्रय कोते, रवींद्र गोंदकर, बाबासाहेब कोते, सुजित गोंदकर आदींसह शिर्डीतील फुल विक्रेते व शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कोरोना काळात साई मंदिरात हार फुल प्रसाद हा बंद झाला व त्यानंतर तो सुरू झाला नाही. तर हे बंद राहण्यात दुसरी बाजू गुन्हेगारीही होती आणि तिला शिर्डीतील काहींचा विरोध होता. यात बाहेरील गुन्हेगारांना आळा बसावा व स्थानिक भूमिपुत्रांना व्यवसाय मिळावा हीच भूमिका होती, असे माजी उपनगराध्यक्ष निलेश कोते यांनी सांगितलं.
खरं तर कोरोनाच्या काळामध्ये हार प्रसाद फुलं जाण्याबाबत बंदी झाली, मग नंतर त्रिस्तरीय समिती आली. मुख्यत्वे या ठिकाणी साईबाबा संस्थानचे चेअरमन आशुतोषदादा काळे यांच्या माध्यमातून अतिशय प्रामाणिकपणे त्यावेळेस उच्च न्यायालयाला हार प्रसाद फुलं चालू करण्यासंदर्भात सकारात्मक भूमिका घेतली. परंतु या ठिकाणी ज्यावेळेस त्रिस्तरीय समिती आली, त्रिस्तरीय समितीच्या माध्यमातून जो अहवाल द्यायचा असतो कोर्टाला, तो अहवाल निगेटिव्ह गेला, म्हणजे नकारात्मक गेला. त्याला बाजू होती या धंद्यामध्ये असणाऱ्या गुन्हेगारीबाबत. त्याच्यामुळे आपल्याला देखील माहिती आहे, फुलं विक्रेते आले तर गुन्हेगारी येते, पॉलिशवाले आले तर गुन्हेगारी येते. या दोन बाजू आहेत. फुल हार आणि प्रसाद चालू होण्यासाठी कोणत्याही शिर्डीकराला दुमत नाही, कारण आपल्या मनामध्ये काही गोष्टी बिंबवल्या गेलेल्या आहेत की बुवा काही शिर्डीकरांनी याबाबत विरोध केलेला आहे. परंतु विरोध एकाच गोष्टीसाठी आहे की या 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 व्यवसायामध्ये जी गुन्हेगारी शिरलेली आहे त्या गुन्हेगारीला कुठेतरी आळा बसावा आणि आपल्या स्थानिक भूमिपुत्रांना योग्य न्याय मिळावा, योग्य त्यांचा व्यवसाय हा चालावा, हीच याच्या मागची भूमिका सर्व शिर्डीकरांची होती आणि ती रास्त भूमिका असं आपल्या सर्वांना वाटतं. मला एकच सांगा, अगदी हात वर करून सांगा, हार प्रसाद फुलं चालू झाले पाहिजे का? हात वर करून सांगा, कोणाला कोणाला वाटतं हार प्रसाद फुलं चालू झाले पाहिजे? सर्वांना असं वाटतं. पण तुम्हाला हे पण सांगा की हार प्रसाद फुल चालू झाल्या झाल्या या व्यवसायामध्ये गुन्हेगारी असावी का? साई भक्ताची लूट व्हावी का? असं वाटतं का कोणाला? हात वर करून सांगा, कोणाला वाटतं का? बरोबर आहे, आपल्या सर्वांची हीच भूमिका आहे. दादा, आपल्या भूमिकेतून किंवा
तर यावेळी प्रत्येक गोष्टीवर राजकारण होऊ नये असं सांगत काही झाले तर माननीय राधाकृष्ण विखे पाटलांमुळे झालं असं अनेकजण बोलतात. आता कोविड काळात बंद झालेल्या फुलहारांचा विषयाशी विखे पाटलांचा काय संबंध होता, असे डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी सांगितलंय. याविषयी नक्कीच योग्य निर्णय येणार अशी खात्री असून माननीय उच्च न्यायालयाच्या निकालाकडे लक्ष असून त्यासाठी पूर्वतयारी म्हणून आपण फुल विक्रेते व शेतकऱ्यांशी बैठक घेत असल्याचं त्यांनी सांगितलंय.
उपस्थित असलेले सर्व शिर्डी आणि पंचक्रोशीमधून आलेले आमचे सर्व युवक, आमच्या माता भगिनी आणि मित्रांनो, सर्वप्रथम या बैठकीला उशीर झाल्याबद्दल आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. शिर्डीमध्ये सगळ्यात मोठं दुर्भाग्यपूर्ण गोष्ट ही आहे, प्रत्येक गोष्टीवर प्रत्येक व्यक्तीला राजकारण करायचं. काही जरी झालं तर ते कसं माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांमुळे झालं, कसं स्थानिक लोकप्रतिनिधीमुळे झालं, हे काही ठराविक लोक शिर्डी आणि पंचक्रोशीमध्ये बिंबवण्याचा प्रयत्न करतात. कोविडच्या कालावधीमध्ये मूळच फुलाच्या विक्रीला बंदी झाली. त्याचं कारण कोविडच्या दृष्टिकोनातून येणारे भाविक सुरक्षित राहावे आणि शिर्डीमध्ये कोरोनाचा प्रसार होऊ नये या दृष्टिकोनातून तो निर्णय घेतला गेला. बंद असल्याच्या कालावधीमध्ये न्यायालयामध्ये माननीय उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी आपली टिप्पणी अशी मांडली होती की जर आता फुलं बंद आहेत आणि तिथं आता घाण होत नसेल तर फुलं बंद राहावेत असं आमचं व्यक्तिगत मत आहे. हा निर्णय आणि हे मत माननीय न्यायाधीशांनी त्या ठिकाणी व्यक्त केल्यानंतर राजकारण कसं आहे पहा, काल सोशल मीडियामध्ये एक मेसेज फिरला की सन्माननीय न्यायालयाने आता निर्णय दिलाय, सगळे लोक 6 वाजता नगरपालिकेच्या समोर या फटाकडे फोडायला. मला मेसेज आला, तिथं वाक्य असं होतं की त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा हा विजय आहे, शेतकरी त्या ठिकाणी जाऊन याचिकामध्ये सहभागी होऊन त्यांच्यामुळे हा निर्णय झाला. पण एवढ्या घाईगडबडीत मेसेज टाकताना ते हे विसरून गेले की ज्या शेतकऱ्यांचा ते उल्लेख करतायत ते तिन्ही शेतकरी हे आमचेच कार्यकर्ते होते, हे ते विसरून गेले. काल जेव्हा न्यायालयामध्ये ती प्रक्रिया घडली त्यामध्ये गोरडे आणि 2 चौधरी असे 3 शेतकरी आणि त्यांचे वकील माननीय विनायक गोंड साहेब हे त्या ठिकाणी उभे होते. राहता कृषी उत्पन्न बाजार समिती माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली संस्थांकडून म्हणावा तितका प्रतिसाद मिळत नसल्यामुळे आम्ही इथं निवेदन देत न बसता स्वतः आम्ही आमचा खर्च करून तिथं आमचा वकील देऊन त्या ठिकाणी ती मांडणी काल पहिल्यांदा स्वतंत्रपणे शेतकऱ्यांच्या वतीने. आता सोशल मीडियावर फिरवताना त्यांनी घाईगडबडीत कदाचित त्यांना नाव वाचता आले नाही. कोर्टातून कोणीतरी सांगितलं सुरू झालं सुरू झालं, इथं लगेच आपण कशा श्रेय देऊ शकतो.
त्याची धावपळ सुरू झाली. आणि साईबाबांची कृपा पहा की एकही जर फटाकडा वाजवला गेला नाही, कारण की जनतेला हा विश्वास आहे की जर खरंच काही काम होणार असेल तर ते साहेबांच्या माध्यमातूनच होईल. हे या तालुक्याच्या आणि या शिर्डी शहराच्या जनतेला पूर्णपणे ठाऊक आहे. नुसते आपले नाही, विरोधकांना सुद्धा हे ठाऊक आहे. आणि म्हणून मला या प्रक्रियेमध्ये राजकारण करायचं नाही. संस्थान त्याचं म्हणणं 12 जुलैला मांडेल. मला असं वाटतं की आता आम्ही फुलं उत्पादकांची मीटिंग घेऊन इथं आलेलो आहोत. फुल उत्पादकांची मीटिंग घेऊन त्यांचे प्रश्न ऐकून घेतले आणि त्या ठिकाणी 12 जुलैला सकारात्मक निकाल येऊन अजून न्यायप्रविष्ट आहे बाब, पण माझी अशी अपेक्षा आहे की 12 जुलैला कोर्ट काहीतरी चांगला आणि सकारात्मक निर्णय आपल्या सगळ्या फुल विक्रेते आणि उत्पादकांसंदर्भात देईल अशी माझी अपेक्षा आहे. सांगायचं तात्पर्य काय की हा विषय आमच्या परिवाराशी निगडीत कधीच नव्हता, हा विषय न्यायालयामध्येच होता. हे काल पहिल्यांदा शिर्डीमध्ये अनेक लोकांना कळालं. जेव्हा तो मेसेज फिरला की न्यायालयाने निकाल दिला, मग लोक म्हटले मग विखे पाटलाचा काय संबंध? म्हणून मी शांत राहिलो आणि निरोप तर मी परवा दिले, कारण की मला माहित होतं की काल याचिकेमध्ये माझ्या लोक तिथं बाजू मांडणार आहे म्हणून निकाल लागला, म्हणून खरं तर आज ही बैठक ठेवली. आता मी जो विचार करतो त्या लेवलपर्यंत काही लोक नाही पोहोचू शकत, ते त्यांचं दुर्भाग्य आहे आणि मला त्यांच्याबद्दल काही तक्रार नाही. तीन गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहेत. एक, फुल उत्पादकांच्या माध्यमातून विक्री कशा पद्धतीने केली जाणार आणि काय दर ठरणार, काय मूल्य ठरणार, हे आम्ही शेतकरी आणि जे फुलं उत्पादक आहेत त्यांची एक कमिटी बनवून आम्ही त्यांची मीटिंग आता येणाऱ्या आठवड्यामध्ये लावणार आहोत. कारण की 12 जुलैमध्ये जर निकाल आपल्या बाजूने लागला तर आपण लगेच कामाला लागू, तेव्हा लगेच तहान लागलं भीक भरण्यापेक्षा आपण सगळ्या गोष्टी आजच चर्चा करून 12 जुलैपर्यंत नेऊ शकतो. तर विक्री करायची एक पद्धत राहणार की जो गुलाब उगवतो त्यांनी कसं ते गुलाब आणायचं आणि किती दरामध्ये द्यायचं, आणि तो दर निश्चित करताना शेतकऱ्यांचं नुकसान होता कामा नये ही जबाबदारी आपली आहे. त्याचबरोबर ती विक्री झाल्यानंतर ते भाविकांपर्यंत कसं पोहोचणार त्या सगळ्या रचनेमध्ये जे आपले स्थानिक फुल विक्रेते आहेत त्याच्यामध्ये ते येतील की त्यांनी कशी विक्री करायची, हा एक भाग झाला. आणि तिसरा भाग आहे भाविकांचा. तर उत्पादक, विक्रेते आणि भाविक. भाविकांबरोबर आपण मीटिंग करायची आवश्यकता नाही, कारण की भाविक आल्यानंतर त्यांना त्रास होऊ नये ही जबाबदारी आमची आणि आपल्या सगळ्यांची राहणार. त्यामुळे भाविकांचा तेवढाच विषय मर्यादित आहे की भाविकांची लुटमार होता कामा नये, जर ती गोष्ट 5 रुपयाची असेल तर ती पुढे भाविकांना किती रुपयामध्ये मिळणार याचा पण नियम बनवला जाणार, ज्याने की भाविकांना कोणी लुटू शकणार नाही, हे तुम्हाला मी स्पष्ट सांगतो. त्यानंतर काही ठराविक नियम अटी आहेत की फुलं ज्या पद्धतीने विकले जातात त्याच्यामध्ये तुम्ही जो शब्द वापरता तो शब्द वापरला गेला पाहिजे, ते तुम्ही नाही करणार, ते सगळं.
पॉलिसीचा धंदा करत नाही, पाकिटमारी जी त्या ठिकाणी चालते त्याच्यावर यांचं नियंत्रण असतं, लक्ष ठेवतात आणि छुप्या पद्धतीनं काही पोलीस अधिकाऱ्यांना ते सांगतात आणि बऱ्या अर्थी साई भक्तांना याचा सपोर्ट होतो. मी आपणाला सांगू इच्छितो की एकूण फुल विक्रेत्यामध्ये 192 हे फुल विक्रेते आहेत आणि या सर्वांची कागदपत्र या संघटनेचे जे काही पदाधिकारी किरण असेल, लालू असेल किंवा प्रसाद असेल, या सर्व मुलांनी यांचे कागदपत्र गोळा केलेले आहे. याच्यामध्ये आस्तगावचे 11 जण मुलं आहे, आस्तगावचे 11 मुलं आहे, निमगावचे 15 आहे, सावळीविहीरचे 3 मुलं आहे, राहत्याची 2 मुलं आहे, साकोलीचा 1 मुलगा आहे, गणेशनगरचे 2, श्रीरामपूरचा 1, सवनसरचा 1, कानेगावचा 1 आणि 155 मुलं आहे शिर्डी शहरातले दादा. आणि 155 पैकी लक्ष्मीनगरचे मोजून 20-25 जण असतील फक्त. म्हणजे मी किंवा निलेश दादा आम्ही करतो हे राजकारणाचा उद्देश नजरेसमोर ठेवून अजिबात करत नाही. फक्त आमची विनंती एवढी दादा की ही 200 मुलं जी हे फुलं बंद झाल्यामुळे बेरोजगार झाले दादा, आणि त्यातून काही मुलं कदाचित चुकीच्या वळणालाही गेले असतील, जेणेकरून शिर्डीमध्ये जे काही चुकीच्या गोष्टी घडतात त्याच्यामध्ये हे असतील. ही सर्व त्या मुलांची यादी मी तुमच्याकडे देतो आणि तुम्ही चेक करून घ्या, त्यांचे मोबाईल नंबर सर्व दिलेले आहे त्याच्यामध्ये. तसंच हे चालू करत असताना काही 2-4 गोष्टी आपल्याला कायद्याला अधीन राहून करावं लागेल, जेणेकरून याच्यामध्ये यांचा प्रश्न वारंवार आपल्याला आपल्या समोर येणार नाही. जसं शासनाचा GR आहे 2017चा पथविक्रेते जे धोरण आहे त्याच्यामध्ये 3 प्रकारचे पथविक्रेत्याची याच्यामध्ये तरतूद केलेली शासनाने, त्याच्यामध्ये हे अ ब क दिलेलं आहे. त्याच्यामध्ये स्थिर विक्रेता, फिरता विक्रेता आणि अजून एक प्रकारचे जे 3 विक्रेत्याचं जे केलेलं आहे, तर फिरता विक्रेता जे आहे ते शिर्डी नगर पंचायतीच्या माध्यमातून आपल्याला त्यांना अधिकृत परवानगी देता येतील अशी शासनाच्या GR मध्ये तरतूद आहे. त्याप्रमाणे आपण GR प्रमाणे शिर्डी नगर पंचायतीचे मुख्य अधिकारी CO साहेब यांना आपण विनंती करून आणि जे काही कागदपत्र जे मुलांकडे जमा आहे ते जमा करून घेणे. आणि राहिला प्रश्न की या माध्यमातून काही मुलं चुकीचं काम करतात, तर ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या वसाहतीमध्ये ज्या ज्या नगरामध्ये ते राहतात तिथल्या पदाधिकाऱ्यांचं आपण एक शिफारस पत्र किंवा हमीपत्र घ्यावं. शिर्डी पोलीस स्टेशनचं ज्या ज्या ठिकाणी ज्या पोलीस स्टेशन क्षेत्रात राहतात त्या पोलीस स्टेशनचं त्यांचं वर्तणूकपत्र किंवा क्रिमिनल रेकॉर्ड मागून घ्यावं. ज्यांच्यावरती गुन्हे दाखल असतील त्यांना आपण संधी देऊ नये.
अशा प्रकारचं आपण करावं, जेणेकरून ही तळतळ याच्यासाठी फक्त की हे सर्व गरजू मुलं आहे, यांना जर आपण संधी दिली तर हे कायम तुमचे दादा. आणि आपल्याला एक कल्पना आहे की हीच खरी जनता विखे पाटील परिवाराचं एक ताकद आहे आणि त्यांच्या मागे नेहमी उभी राहणारे हे मुलं आहे. मी या निमित्ताने अजून एक तुम्हाला विनंती करेल दादा की फुलं विक्री बंद झाल्यानंतर साईबाबा संस्थांमध्ये त्रिसदस्यीय समितीच्या पुढे फुल विक्री चालू करण्याच्या संदर्भामध्ये विषय आला होता. त्या विषयामध्ये फुल स्वीकारताना फक्त शेतकरी आणि साई भक्त या दोन्ही घटकांचा विचार करून भक्तांचे फुलं मंदिरात चढावे आणि शेतकऱ्यांना फुल विक्री करता यावी या निमित्ताने त्यांनी जी नियमावली बनवली होती. माझ्या माहितीप्रमाणे साईबाबा संस्थांनी जी विषय घेतला त्याच्यामध्ये जी तरतूद केली त्याच्यामध्ये दर्शन रांगेमध्ये फुलाचे स्टॉल लावून आणि तिथून फुलं आतमध्ये जातील, गेटच्या आत गेट पासून मध्ये फुलं स्वीकारणार नाही अशी काहीतरी तरतूद केली आहे. जो मागे आपल्याला GR पाहायला भेटला होता त्याचा बारीक कोणी अभ्यास केला नाही केला मला माहिती नाही, परंतु त्याच्यामध्ये त्या पद्धतीची तरतूद आहे की फुल फक्त फुल हार हे फक्त दर्शन रांगेतूनच घेतले जातील, प्रवेशद्वारातून आतमध्ये घेतले जाणार नाही, दर्शन रांगेच्या प्रवेशद्वारापासून. तर माझी विनंती आहे दादा की या ठरावाला आपण त्रिसदस्य समिती असेल, अध्यक्ष असेल साईबाबा संस्थांचं, त्यांना विनंती करून किमान ही मुलं जी प्रामाणिकपणे 5 रुपयाला 10 रुपयाला फुलाचे गुच्छ विकतात त्या लोकांची गुच्छ आतमध्ये स्वीकारावा अशी विनंती करून आपण त्याच्यात बदल करणं फार गरजेचं आहे. ते जर आपण केलं नाही तर बाहेर किती फुलं विक्री चालू झाली ती मंदिरात स्वीकारलीच नाही तर त्याचा काही उपयोग होणार नाही. त्याच्यामुळे त्या ठरावामध्ये थोडासा बदल करून ते स्वीकारण्यासाठी करावे, कारण साईबाबा संस्थांचं विश्वस्त मंडळ करू शकतं. काही कारण नसताना मागे फुल विक्री बंद स्वीकारायचं बंद केलं होतं, पण भैयांच्या धाडसी निर्णयामुळं आणि त्यांच्या आणि आमच्या पाठपुराव्यामुळं हावरे साहेबांना आम्ही ते पुनश्च चालू करायला लावलं होतं. भैया, मी आणि आमच्यातले काही मुलं दिवस दिवस साईबाबा संस्थांच्या मीटिंग, बोर्ड मीटिंगमध्ये आम्ही दिवसभर तिथं बसायचो आणि भैयांनी त्यांची पूर्ण ताकद लावून नामदार साहेबांना सांगून, नामदार साहेबांनी चेअरमन साहेबांना फोन करून आणि पूर्ण क्षमतेने त्याचा पाठपुरावा करून पिछा करून नंतर परत चालू केले होते. त्याच्याबद्दल मी नामदार साहेबांचेही आभार आहे, त्यावेळी जे केलं होतं आणि त्याच्यामुळे या मुलांची रोजीरोटी चालू झाली होती. मी पुन्हा एकदा आपल्याला विनंती करेल दादा की आपल्या माध्यमातून हे चालू होणारच आहे, परंतु या 3-4 तांत्रिक गोष्टी आहे याचा पाठपुरावा किंवा ह्या जर लाईनमध्ये केल्या नाही तर ते चालू केल्याचा उपयोग होणार नाही. त्याच्यामुळे ह्या ज्या तांत्रिक गोष्टी आहेत याच्याबद्दल तुम्ही करावा. आणि जसं शेतकरी कोर्टात गेले आणि शेतकऱ्यांनी काल जी काही गोड बातमी आली ती त्याच्याबद्दल आनंदच आहे. दादांनी मागच्या वेळेस सांगितलं, दादांनी कोर्ट कचेरीमध्ये स्पेशल मुंबईहून विमानाने माणूस औरंगाबादला पाठवून वकिलांनी त्याचा पाठपुरावा केला. मी पुन्हा एकदा विनंती करेल दादा की या तांत्रिक गोष्टीचा पाठपुरावा करून आणि तुम्हाला वाटत असेल तर याच्यामधले माझ्यासह जर समजा कोर्टामध्ये कचेरीमध्ये पुढे जाण्याची वेळ आली तर आम्ही तयार आहे. आम्ही स्वतः कोर्टामध्ये पार्टी होऊ आणि यांच्या वेदना, यांच्या भावना व्यथा त्या आपल्या माध्यमातून मांडू, एवढी मी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा या
खुशखबर खुशखबर, श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त 11.50 लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त 400 फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर 2024 ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर 9767066685.